सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राचीदामले आपलं सहर्ष स्वागत करते. गोंदवल्याच्या परिसरात हे आपलं पहिलं श्राव्य पुस्तक. या शृंखलेमध्ये आपण आज एक दुसरं पुस्तक भेटीसाठी घेऊन आलोय. निमित्त काय आहे तर लोकमान्य टिळकांनी 4 जानेवारी 1881 रोजी दैनिक केसरीची स्थापना केली होती. त्याचा नुकताच 144वा वर्धापन दिन साजरा झाला. लोकमान्य टिळकांसारख्या राष्ट्रकार्यासाठी सर्वस्व वेचलेल्या लोकोत्तर व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही कदाचित आपल्याला या आठवणी आणि आख्यायिकांच्या माध्यमातून जाणून घेता येईल असं वाटतं. तेव्हा सुरुवात करूया. आजच्या आपल्या पुस्तकाचं नाव आहे लोकमान्य टिळक यांच्या आठवणी व आख्यायिका, खंड पहिला, संग्राहक व प्रकाशक सदाशिव विनायक बापट, प्रस्तावना लेखक श्रीयुत नरसिंह चिंतामण केळकर अर्थात नची केळकर. पुण्यामध्ये याचं प्रकाशन झालं 1924 साली. लोकमान्य टिळक आठवणी आणि आख्यायिका या आपल्या audiobook मधला हा अखेरचा भाग. ही आठवण सांगितली आहे दत्तात्रेय व्यंकटेश बेळवी यांनी. अकोट मुक्कामी व्याख्यान देत असताना लोकमान्यांना बोलता बोलता ब्युरोक्रसी या शब्दाला बरोबर तोलाचा नोकरशाही हा शब्द सुचला. बरीच वर्ष ते या शब्दाला योग्य marathi शब्द शोधत होते. त्या दिवशी गगनात मावेना असा आनंद त्यांना वाटला आणि जो भेटे त्याला तो शब्द ते समजावून सांगत असत. लोकमान्य डेप्युटेशन घेऊन विलायतेला जाण्याकरता सिलोनला गेले तेव्हा सिलोनला मी बरोबर होतो. आम्ही रेल्वेच्या एकाच डब्यात होतो आणि पहाटे 4 वाजायच्या सुमारास कोठेसे एका स्टेशनवर आम्हाला उतरायचे होते आणि नेमकी त्याच वेळेला जाग कशी येईल याची आम्ही आपसात चर्चा करत होतो. तेवढ्यात लोकमान्य म्हणाले, अहो असं काय करता, कुठेतरी स्टेशनवर गाडी उभी राहणार आहे ना, Tilak महाराज की जय असं होईलच ना, जाग न येऊन जातो कुठे. डब्यातले सगळेजण हसले आणि ते स्वतःही मोकळ्या मनाने हसले. अगदी तिराहित मनुष्यासंबंधी बोलावे त्याप्रमाणे ते एखादे वेळी स्वतःविषयी अत्यंत निरभिमान वृत्तीने गमतीदाखल बोलत असत आणि अशापैकीच हाही एक सुंदर प्रसंग होता. पुढची आठवण सांगितली आहे बाळकृष्ण खापर्डे यांनी. लोकमान्य एकदा इतिहासासंबंधाने बोलत होते आणि त्यांचं मत असं सांगत होते की हिंदुस्थानचा खरा इतिहास निपक्षपाती दृष्टीने अजून लिहिलाच गेला नाहीये. आपण स्वतः एक हिंदुस्थानचा इतिहास का लिहित नाही असा मी यावर त्यांस प्रश्न केला. ते म्हणाले, मी लिहिणार आहे, त्याचे सुमारे 14 खंड होतील. या ग्रंथाचे 14 भाग होणार हे ऐकून त्या ग्रंथाची कल्पना मनात येऊन माझं मन थक्क झालं आणि मला त्या ग्रंथाविषयी जिज्ञासाही फार उत्पन्न झाली. म्हणून मी त्यांना पुन्हा विचारलं, एवढा हा ग्रंथ होणार तर आपण त्याच्या काही नोट्स वगैरे केल्या आहेत का? असतील तर मला वाचायला पाहिजेत.
यावर उत्तर देताना लोकमान्यांनी आपल्या डोक्याला बोट लावलं आणि म्हणाले, माझ्या डोक्यात सगळ्या नोट्स आहेत. माझं डोकं वाचता येत असेल तर वाचा, सगळं काही जुळवून ठेवलेलं आहे. 14 भागांच्या होणाऱ्या ग्रंथाच्या सगळ्या नोट्स डोक्यात? यावरून त्यांच्या जबरदस्त स्मरणशक्तीची आणि अलौकिक बुद्धिमत्तेची पुन्हा एकदा पुरी साक्ष पटल्या वाचून राहत नाही. पण हे पुस्तक लिहायला त्यांना वेळच झाला नाही आणि ही आपल्या देशाच्या दृष्टीने अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. तसंच गणितशास्त्रात इक्वेशनच्या थिअरी संबंधी त्यांनी काही विचार केला आहे असं ते म्हणायचे. दुर्दैवाने तेही पुस्तक त्यांच्या हातून लिहून झालं नाही. लोकमान्यांच्या एका स्नेह्याच्या मुलाचं वरिष्ठांशी न जुळल्यामुळे वरच्यावर त्याची नोकरी सुटायची आणि दुसरी मिळेपर्यंत काळजीत राहायला लागायचं. तेव्हा ते त्याला एकदा म्हणाले की नोकरी ही नोकरी असं समजून केली तर अशी पुन्हा पुन्हा सुटणार नाही. चाकरीचा अर्धा पगार वरिष्ठांचं बोलणं सोसण्याबद्दल आणि अर्धा पगार कामाबद्दल मिळतो असं समजलं पाहिजे. पुढची आठवण सांगितली आहे नारायणराव श्रीपाद राजहंस अर्थात बालगंधर्व, सुप्रसिद्ध नट, गंधर्व नाटक मंडळीचे मालक. सुमारे 24-25 वर्षापूर्वीची गोष्ट. मी त्यावेळी 11-12 वर्षांचा असेन. माझे परमपूज्य आजोबा वेदशास्त्र संपन्न अण्णाशास्त्री वेलेकर हे पुराणिक म्हणून बाबा महाराज यांच्या आश्रयाला असून त्यांच्यावर त्यांची विशेष कृपादृष्टी होती. त्यामुळे आम्हा शास्त्रीबुवांच्या नातवंडांचं महाराजांच्या वाड्यात जाणं येणं बरंच असायचं. लोकमान्यांचा आणि बाबा महाराजांचा स्नेहसंबंध आणि घरोबा प्रसिद्धच आहे. वाड्यात त्यांची जा ये नेहमीच असे. त्यामुळे हा आप्पाशास्त्री बुवांच्या कृष्णाबाईचा मुलगा म्हणून लोकमान्य मला ओळखत होते. मी यावेळी पुण्यात शिकत असून गाण्याचा नाद मला बराच होता. वाड्यातले कारभारी यशवंतराव कुलकर्णी हे माझे नातेवाईक. त्यांचाही मजवर विशेष लोभ असे आणि आहे. त्यावेळी प्लेगचे दिवस असून लोकमान्य शहरातून बाहेर राहायला गेले होते. एके दिवशी लोकमान्यांच्या जवळच्या स्नेही मंडळींच्या किंवा केसरी ऑफिसच्या मंडळींच्या असेल त्यांच्या मनामध्ये माझं गाणं लोकमान्यांच्या समोर व्हावं असं आलं आणि लवकरच त्यांनी तसा योगही मुद्दाम जुळवून आणला. मला लोकमान्यांच्या कॅम्पात नेण्यात आलं. त्यावेळी खूप थंडी पडली होती. मी अगदी गारठून गेलो होतो. माझा आवाजही गारठला होता. हे पाहून लोकमान्यांनी मुद्दाम शेगड्यांची व्यवस्था करवली. नंतर माझं गाणं झालं. त्यावेळी ते बैठकीवर बसलेले नसून खोलीत इकडून तिकडे येरझारा घालत होते. लोकमान्यांना गायनकलेची विशेष आवड नसतानाही माझं गाणं ऐकून त्यांनी मला फार उत्तेजन दिलं. कौतुकाने आणि प्रेमाने माझी विचारपूस केली. तू इथे काय करत असतोस या त्यांच्या प्रश्नाला मी शाळेत शिकतो आणि गाण्याचाही अभ्यास करतोय असं मी उत्तर दिलं. यावर गायनाच्या व्यासंगावर भर देऊन तोच तू पुढे चालव असा त्यांनी मला त्यावेळी उपदेश केला. त्यांचा हा सल्ला अत्यंत दूरदर्शीपणाचा आणि योग्य होता असा मला पुढे अनुभव आला. यानंतर थोड्याच दिवसांनी केसरीत बालगंधर्व या नावाने लोकमान्यांनी माझा उल्लेख केल्याचं माझ्या ऐकिवात आहे.
यानंतर बऱ्याच वर्षांनी किर्लोस्कर संगीत मंडळीमध्ये मी गेल्यानंतर मिरज इथे मंडळींचा मुक्काम. काही कामानिमित्त लोकमान्य तिथे आले होते. भेटीमध्ये जवळच्या मंडळींनी माझा निर्देश करून हा कोण माहितीये का असं त्यांना विचारताच लोकमान्यांनी चटकन हा आपला बालगंधर्व असं उत्तर दिलं. लोकमान्यांच्या या उत्तराने त्यांच्या प्रखर स्मरणशक्तीचा प्रत्यय पटवून मी तर अगदी थक्क झालो. लोकमान्यांच्या दिव्य आणि प्रासादिक वाणीतून निघालेल्या बालगंधर्व या साशीर्वाद पदवीदानाने माझं कल्याण होऊन मी कृतार्थ झालो अशी माझी समजूत आहे. यापुढची आठवण सांगितली आहे Doctor J. T. Sunderland, editor, Young India, America यांनी. इंग्रजीमध्ये आहे. The only time I myself ever personally met Mr. Tilak was at the Indian National Congress held in Pune in 1895. He was one of the secretaries of the reception committee and was very active. I was impressed with his personality and I could see at once that he was a born leader. He was one of the founders of the Congress in 1885 and he was active in its work to the end of his life as a representative of its more radical or progressive thought. Mr. Tilak was compelled to fight so many legal battles with representation of the government that he acquired the reputation in some quarters of being hard and embittered, but those who know him best deny the truth of this and tell us that through all his struggles for justice to India and in spite of his persecutions, he remained the courteous, kindly gentleman that he had always been. Mr. H. W. Nevinson, in his book, The New Spirit in India, says of him, "One of the highest and best of English officials told me he admired Mr. Tilak and would gladly know him personally, but was afraid of inviting him for the fear of a rebuff, so irreconcilable was the man reputed to be. But when the meeting took place, by a kind accident some weeks later, there was no rebuff, but only courtesy and openly expressed esteem." No doubt Mr. Tilak was a thorn in the flesh to the British bureaucrats in India, but who was to blame? Garrison was a thorn in the flesh to the slaveholders of the South. Lincoln was a thorn in the flesh of the secessionist. Washington was a thorn in the flesh of King George III. Luther was a thorn in the flesh of the Pope. Jesus was a thorn in the flesh of a Jewish priest and Pharisees. The only cure for such thorns in the flesh is reform. Why does the British government in India treat men like Mr. Tilak as it does? In the eyes of all right-thinking men, in the eyes of all men who believe that all just government is based on the consent of the government, Mr. Tilak was a true patriot as Washington. Certainly he was as true a patriot as General Botha of South Africa.
What is Mr. Tilak's place in the world? Is it extravagant to say that it is by the side of Mazzini, the leaders of America's struggle for independence, Patrick Henry, Samuel Adams, Jefferson and Washington? Not one of these men whom all the world honors. सुजाण वाचकांनो, लोकमान्य टिळक आठवणी आणि आख्यायिका या आपल्या पुस्तकाचं अभिवाचन आता इथे संपूर्ण होत आहे. लोकमान्य टिळकांची बरीचशी चरित्र आपल्यापैकी काही जणांनी वाचली असतीलही, परंतु समकालीन लोकांच्या दृष्टीने लोकमान्य टिळक यांच्याकडे बघण्याची एक वेगळी दृष्टी आपल्याला या आठवणी आणि आख्यायिकातून मिळते यात शंका नाही. लोकमान्य टिळकांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण हे पुढचे भाग पुस्तक दर्पणमध्ये अभिवाचनासाठी घेतले. एकंदर सगळे भाग ऐकल्यानंतर लोकमान्य टिळकांसारखा नेता आपल्या देशाला लाभला हे आपल्या देशाचं सद्भाग्यच आहे, याबद्दल मला वाटतं आपल्या प्रेक्षकांच्या मनामध्ये काही शंका उरणार नाही. आठवणीतून दिसणारे, जाणवणारे त्यांचे जे गुण होते, बुद्धिमत्तेचं जे तेज होतं, त्याचं पूर्णपणे नाही पण काही अंशी तरी अनुसरण करता यावं, आपण तसं करण्याचा प्रयत्न करू असं मला वाटतं. पुन्हा भेटूया दुसऱ्या एखाद्या audiobook सह. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.